मित्रांनो, व्हिडिओ नंबर तीनशे सोळा. चला तर सुरू करूया आणि पाहूया आजचा काय विषय ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, कोणते रत्न कोणत्या लग्न राशीसाठी घातक असते बघूया. रत्नांच्या वापरामुळे व्यक्तीच्या मानसिक स्थितीत त्वरित बदल होतात. रत्नांचा परिणाम शरीराबरोबरच मन आणि कामावरही होत असतो. रत्नांचा लाभ काही का काही काळानंतर पाहायला मिळतो, पण चुकीचे रत्न वापरल्यास वापरल्याचे नुकसान त्वरित होऊ लागते. काय ते बघूया पुढे मित्रांनो. माणिक सूर्याचे रत्न. सूर्यासंबंधित समस्यांच्या निवारणासाठी याचा वापर केला जातो. कन्या, तूळ, मकर आणि कुंभ लग्नाच्या व्यक्तींनी कधीही माणिक धारण करू नये. बापरे. माणिक नुकसान करील तर डोकेदुखी आणि हाडांमध्ये वेदना होऊ लागतात. पुढे बघूया मित्रांनो. मोती चंद्राचे रत्न. मन आणि शीतजन्य समस्यांच्या निवारणासाठी हे रत्न अद्भुत काम करते, पण वृषभ, मिथुन, कन्या आणि मकर लग्नाचे हे भयंकर परिणाम देऊ शकतात. मोती हानी करीत असेल तर मानसिक स्थिती बिघडू लागते. बापरे. पुढे बघूया मित्रांनो. पोवळे. पोवळे मंगळाचे रत्न. ज्योतिषात लाल व नारंगी रंगाच्या पोवळ्याचा अधिक वापर होतो. मिथुन आणि कन्या लग्न असणाऱ्यांनी पोवळ्याला स्पर्श करणे घातक असते. स्वभावतः रागीट असतील त्यांनी लाल पोवळे अजिबात धारण करू नये. हो. पोवळ्यामुळे हानी झाल्यास अपघात आणि रक्ताच्या समस्या उद्भवतात. कठीण आहे मित्रांनो. पुढे बघूया. पाचू आणि बुधाचे रत्न. हे मेंदू आणि मन मजबूत करते, पण मेष, कर्क आणि वृश्चिक लग्न असणाऱ्यांनी याचे परिणाम घातक होऊ शकतात. असणाऱ्यांसाठी याचे परिणाम घातक होऊ शकतात. पाचू धारण केल्यानंतर त्वचेत समस्या दिसायला हे काढून टाकावे. समस्या दिसल्यास हे काढून टाकावे. हिरा शुक्राचे रत्न आहे. पुढे बघूया मित्रांनो. हे प्रेम, सौंदर्य आणि संपन्नतेचे रत्न आहे, पण जराही हानी केल्यास वैवाहिक जीवनात उलथापालथ करू शकते.
वृषभ, मिथुन, कन्या, तूळ, मकर आणि कुंभ लग्नात हे शुभ असते, तर मेष, कर्क, सिंह, वृश्चिक आणि मीन लग्न असणाऱ्यांसाठी धोकादायक असते. चंचल वृत्तीच्या लोकांनी हिरा धारण करणे टाळावे. अरे बाप. नीलम शनीचे रत्न काय ते बघूया मित्रांनो. हे रत्न सामान्यतः तपासल्याशिवाय धारण करू नये, पण याच्यामुळे जराही नुकसान झाल्यास व्यक्तीचे जीवन संकटमय होते. बापरे. कुंडलीचा गांभीर्याने अभ्यास करूनच धारण करण्याचा सल्ला दिला जाऊ शकतो. सिंह लग्न असणाऱ्यांनी चुकूनही नीलम धारण करू नये. बापरे. पिवळ्या पुष्कराज गुरुचे रत्न काय ते बघूया मित्रांनो. हे आध्यात्मिक शक्ती, वाणी आणि धर्म तसेच ज्ञान वाढवते. वृषभ, तूळ, मकर आणि कुंभ लग्नाच्या व्यक्तीने हे धारण करणे घातक असते. ज्यांच्या ज्यांना पोटाच्या समस्या असतात त्यांनी पुष्कराज धारण करू नये. Very good. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा पण आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.